नमस्कार, मी निळकंठ गायकवाड. आपण पाहत आहात जनसंवाद न्यूज.
माचल कलश पूजनम.
आता कलशामध्ये मुख्य जो कुंड आहे त्याची जोडी समोर देण्याची त्या कलशाजवळ समोरचं जास्त पलीकडच्या कोपऱ्याची जोडी पाठीमागे एक कलश आहे. इकडच्या कोपऱ्याची जोडी इकडं वरच्या बाजूला वायव्येला पिवळ्या कलरचा हे बनवलंय, तिथं थांबा. सगळ्यांच्या माध्यमातून करतो, प्रत्येकाने हात जोडायचे आणि प्रार्थना संपन्न करायची.
ओम तर्पयामि धूपं दीपं नैवेद्यं समर्पयामि ततो नमस्कारं करोमि.
आग्नेयवाले पलीकडचा कोपरा. ओम आग्नेये नमावयामी स्थापयामी ध्यायामी ततो नमस्कारं पलीकडचा कोपरा.
करोमि.
ओम पृथ्वी इकडचा कासव.
करोमि.
ओम वरुणाय स्थापयामी
नमः ध्यायामि ततो नमस्कारं करोमि.
ओम आकाशाय नमावयामी स्थापयामी
ध्यायामि ततो नमस्कारं करोमि.
आता तिथं दिवा लावला असेल तर दिव्याचं पण पूजन करून घ्या तिथं कलश प्रार्थना. ओम कलश
मातृगणाश्रिता कुक्षासु सागरा सर्वे सप्तदीपा वसुंधरा ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो सदा त्वयि तिष्ठन्ति भूतानि त्वयि प्राणा प्रतिष्ठिता शिव स्वयं त्वमेवासि विष्णुस्त्वं च प्रजापति आदित्यावसो रुद्र विश्वदेवा समेश्वरा. ज्योतिरग्निः स्वाहा, सूर्य ज्योति ज्योतिः सूर्यः स्वाहा, अग्निर्वर्चो ज्योतिर्वर्चः स्वाहा, सूर्यवर्चो ज्योतिर्वर्चः स्वाहा, ज्योतिः सूर्यः सूर्यः ज्योतिः स्वाहा. ॐ ज्योतिपुरुषाय नमः. आवाहयामि स्थापयामि ध्यायामि गन्धाक्षतं पुष्पाणि धूपं दीपं नैवेद्यं समर्पयामि. शांति कहाँ मिल सकती मन में, जब तक मिलो न तुम जीवन में, शांति कहाँ मिल सकती मन में. खोज फिरा संसार सद्गुरु एक तुम्ही आधार, एक तुम्ही आधार सद्गुरु एक तुम्ही आधार.
आ जाता जग में अंधियारा, सब पाने प्रकाश की धारा। छा जाता जग में अंधियारा, सब पाने प्रकाश की धारा। आते तेरे द्वार सदगुरु, एक तुम्ही आधार, एक तुम्ही आधार सदगुरु, एक तुम्ही आधार, एक तुम्ही आधार सदगुरु, एक तुम्ही आधार. बोले परम पूज्य गुरुदेव की जय. विचार जनमंगल हित महाकाल ले आए, लाए आचरण में हम उनको, जन्म सफल हो जाए, जन्म सफल हो जाए. ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वरा, गुरुरेव परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
माता अधिष्ठात्री मा गायत्री पूजन करण्याचा तत्व आहे अधिष्ठात्री मा गायत्री.
आवाहयामि, स्थापयामि, ध्यायामि, ततो नमस्कारं करोमि. ॐ सुतामया वरदा वेदमाता प्रचोदयन्तं पावमं ब्रह्मवर्चसं मह्यं दत्त्वा व्रजत ब्रह्मलोकम्.
ओम
पूजितो यासुरासुरे मंडले चास्मिन् मम सर्वार्थ सिद्धये.
शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं. वन्दे
वन्दे मुकुन्दप्रियं वन्दे भक्तजनाश्रयं च वरदं वन्दे शिवं शङ्करम्. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव ब्रुवे देवा
सोडा, कुंडामध्ये सोडा, कुंडामध्ये बरोबर मध्ये सोडा, मध्ये मध्ये सोडा.
अग्ने नमः.
स्थापयामि, ध्यायामि, जलगन्धाक्षतं पुष्पाणि धूपं दीपं नैवेद्यं समर्पयामि। ततो नमस्कारं करोमि।
गायत्री स्तवनम. चौथ्या चरणामध्ये म्हटलंय पावन बना दो हे देव सविता. आपण सर्वांनी पाठीमाग म्हणायचे पावन बना दो हे देव सविता. शुभ ज्योति के पुंज अनादि अनुपम ब्रह्मांड व्यापी आलोक करता दारिद्र दुःख भय से मुक्त कर दो, पावन बना दो हे देव सविता, पावन बना दो हे देव सविता.
ज्योति के पुंज अनादि अनुपम ब्रह्मांड व्यापी आलोक करता, दारिद्र दुःख भय से मुक्त कर दो, पावन बना दो हे देव सविता, पावन बना दो हे देव सविता। ऋषि देवताओं के नित्य पूजित हे भर्ग भवबंधन मुक्ति करता, स्वीकार कर लो वंदन हमारा, पावन बना दो हे देव सविता, पावन बना दो हे देव सविता। हे सर्वव्यापी प्रेरक नियंता, विशुद्ध आत्मा कल्याण करता,
शुभ योग पथ पर हमको चलाओ,
पावन बना दो हे देव सविता, पावन बना दो हे देव सविता। हे ब्रह्मनिष्ठा से आदि पूजित, वेदाज्ञ जिसके गुणगान करता,
भावना हम रस में जगा दो,
पावन बना दो हे देव सविता, पावन बना दो हे देव सविता। हे योगी योगे शुभ मार्गदर्शक, सज्ञान के आदि संचार करता,
प्रणिपात स्वीकार लो हम सभी का,
पावन बना दो हे देव सविता, पावन बना दो हे देव सविता।
तिसरी समिधा घ्या, दोन्ही टोकं तुपात भिजवा, स्वाहा म्हणताना आहुती द्या. साधना, स्वाध्याय, संयम आणि सेवांच्या अवलंबनासाठी.
ओम समिधाय शोचिषे घृतं तीव्रं जुहोतन आग्नेय जातवेदसे स्वाहा.
इदमग्ने जातवेदसे इदं नामः.
चौथी समिधा घ्या, दोन्ही टोकं तुपात भुजवा, स्वाहा म्हणताना आहुती द्या.
ओम तं त्वा समिदमिदं गिरो घृतेन वदयाम.
आमच्या अंतःकरणात धारण करतो तो परमात्मा आमच्या बुद्धीला सन्मार्गाकडे प्रेरित करो.
आहुती सर्वांसाठी सद्बुद्धीची प्राप्ती हो. हवन सामग्रीची आहुती घ्यायची. एक यजमान, मुख्य यजमान तुपाची आहुती घेईल. खाली येताना एक थेंब त्याच्यामधून उभा राहील. ठीक आहे.
तीन बोटामध्ये आहुती घ्यायचे,
तीन बोटामध्ये घ्यायचे, उलटा हात करायचा नाही. ही एक शुकर मुद्रा होते आणि ही गोमुखी मुद्रा होते.
सरळ काय
सरळ या मुद्रेमध्ये सोडायचे तीन बोटामध्ये.
की गायत्री माता की, शांती कुंज हरिद्वार की.
आपापसात बडबड करू नका. या ठिकाणी ते निर्देश देतील तिथं लक्ष ठेवा. तुम्ही तुमची बडबड झाली तुम्हाला कोणाला काही समजणार नाही. स्वाहा म्हणताना आहुती द्या. सर्वांनी गायत्री मंत्र एक साथ एक साथ सर्वांनी उच्चारायचे.
ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा. इदं देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
अरिष्ट निवारणासाठी आणि आपल्या कल्याणासाठी ही आहुती महामृत्युंजय मंत्रानं समर्पित आहे. सर्वांना आरोग्याची प्राप्ती हो. ज्यांचा कोणाचा जन्मदिवस गेल्या 8 दिवसामध्ये होता किंवा येणाऱ्या 8 दिवसामध्ये अरिष्ट निवारणासाठी आहुती. ओम पंचवक्राय
विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा. इदं रुद्राय नमः.
ॐ
पंचवक्त्राय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा. इदं रुद्राय नमः. ॐ पंचवक्त्राय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा. इदं रुद्राय नमः.
आहुती घ्या. ओम
त्र्यंबकं
धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा.
इदं गायत्री इदं नमः. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः
प्रचोदयात्
स्वाहा. इदं गायत्रे इदं नामः.
वराय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो सूर्य प्रचोदयात्
स्वाहा. इदं सूर्याय इदं नामः.
ओम दाशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो राम प्रचोदयात्
स्वाहा. इदं प्रभु रामचंद्र इदं नामः.
ओम जनकनंदिने
विद्महे भूमिजाय च धीमहि तन्नो सीता प्रचोदयात्
स्वाहा. इदं सीतामय्या इदं नामः.
ओम श्री
इदं रुद्रमय्या इदं नामः.
ओम गुरुदेवाय विद्महे परब्रह्मणे धीमहि तन्नो गुरुदेव प्रचोदयात्
स्वाहा. इदं गुरुदेवाय इदं
तन्नो केतु प्रचोदयात्
स्वाहा. इदं नामः.
केतवे
ओम पद्मपुत्राय विद्महे
अमृतेशाय धीमहि केतु प्रचोदयात्
तन्नो
स्वाहा. इदं केतवे इदं नामः.
धीमहि तन्नो गुरुदेव प्रचोदयात् स्वाहा.
इदं गुरुदेवाय इदं.
सृष्टीकृत होम अग्नि स्थापन केलेले जो काचपात्र आहे ते घ्या, त्याच्यामध्ये प्रसाद काय असेल तो प्रसाद भरा आणि ही सृष्टीकृत गोडा होती. गोशाळेमध्ये पोहोचा, आरतीसाठी गोशाळेमध्ये पोहोचा.
यज्ञशाळेमध्ये फक्त यजमान राहतील, बाकी सर्व परिजनांनी.
झालं का तो ते दादा कधी तुम्ही दादा आरती घेतली ना, एकाने घेतली का पुढच्या जायचे पुढे यायचं. हो काका, रेडी टू गो. हा, चालू करा. हा, तुम्ही चालू करा, आम्ही येतो ना. तुम्ही एकेकाने घेऊन पुढे चालायचं असं. दादा तिथेच कोपऱ्यात उभे राहा. का असं येतं का असं? मग गर्दी अडचण होईल.
इकडे ताट देईल.
हा, चला.
बरं चालतंय. असं जोडी जोडीने या ना, जोडी
काय जोडीच नको वाट बघू तू आता.
ती उठली काय?
तिला हात लाव, हात लाव. ए काय नाही, काय नाही, तिला मनोज शेठ, इकडे या.
हाय हाय, पुढे
घेऊ द्या, घेऊ द्या, घेऊ द्या.
फक्त बाबाला पुढे द्या, चला बाकी त्याला
माणूस ते पडत.
ती पुढे कर.
पुढे चला.
अतिविष गायत्री परिवार व गायत्री प्रज्ञा.
गावची गँग आहे नाही का?